गुड मॉर्निंग गाईज, शुभ सकाळ. तर आम्ही रात्री जेजुरीचं दर्शन झाल्यानंतर थोडंसं पुढं येऊन आम्ही एक दुकानाच्या बाहेर झोपलो होतो, कारण की आम्हाला जागाच भेटली नव्हती. तर झोपेतून उठलो आणि थोडंसं पुढं आल्यानंतर आम्हाला पाणी वगैरे भेटेल या हिशोबाने आम्ही आलो, कारण की मेडिकल ओपन केलं होतं खूप सकाळीच त्यांनी. तर म्हटलं पुढं आम्हाला पाणी वगैरे भेटेल, तर आम्ही निघालो चालत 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 खूप वेळपर्यंत, म्हणजे सकाळ सकाळ लय भारी वाटत होतं. आणि आम्हाला पाऊस चालू झाला सकाळ सकाळ, त्यामुळे पाण्याची गरज लागली नाही. फक्त दात घासण्यासाठी आम्ही बिसलेरी घेतली होती, तेवढंच केलं. बाकी आम्हाला मस्त असा पाऊस लागला आणि आम्ही तर फ्रेश त्याच्यातच झालो असं म्हणायचं, आणि एकदम फ्रेश वाटत होतं सकाळ सकाळ.
पाऊस पडतोय त्यामुळे हे घेतलं होतं आम्ही सेफ्टीसाठी, काल नाही का घेतलं होतं, आज पायदल आले.
तर थोडंच पुढं पाऊस बंद आल्यानंतर आम्हाला एक असला भारी नाश्ता भेटला सकाळ सकाळ, पोहे आणि बुंदी.
पाणी
आम्ही पोटभर खाल्लं, पोटभर खाल्लं.
त्यांनी लय जेवण ठेवलं होतं, लय लोक जेवले यांच्याकडे, त्यांना लय पुण्य लागणार. ए कुठं गेला मला सोडून? साड्या सुकवतात आहे लगेच सुकव. तू कसे कपडे सुकवणार तुझ्यावर?
तिथं बॅगीला लावणार
बॅगीत चेन तुटले, चेनवाले भेटले बघू आता. हे असं का चाललेत लोक इकडनं?
ते थांबायला चालले, ते थांबणार आहेत, आपण नाही थांबणार.
हा कुठं थांबणार आहेत?
अरे ए, जोडी हा, जोडी जोडी हे करतात ते. अय, एक नंबर, एक नंबर, हा एक नंबर.
तर खूप सारा एन्जॉय करत येत होतो आम्ही, डान्स वगैरे बघत सगळं काही करत येत होतो. तर एवढा क्राऊड होता, एवढा क्राऊड होता, अं, कुठनंही लोकं चालत होते. तर मी हा व्हिडिओ काढलाय, हे बघा, कुठनंही कुठनंही लोकं चालत होते. इतके लोकं आले होते की मी सांगू पण नाही शकत, आकडा नाही सांगू शकत. तर इथं सगळे अं, नाचत वगैरे होते. खूप सारा एन्जॉय आम्ही सुद्धा केलाय. आम्ही इकडनं वरडत वगैरे होतो.
आजी त्यांच्या मुलाला घेऊन चालले. बाबा आहेत.
बाबा
किलोमीटर आहे ओ बाबा, किती किलोमीटर आहे ना?
अजून आठ नऊ आठ
आठ नऊ ना? पुढं किती वर्ष झाले आता तुम्ही?
कोण?
तुम्ही
ऐंशी वर्ष जवळजवळ झाली.
इथं पालखीला किती वर्ष झाले आता त्यांची?
दिंडी खय वीस वर्ष दोन दोन हजार साल
हा बाप, वीस वर्षापासून येतात ते. कुठं येता तुम्ही?
शे पैठण.
पैठणवरनं. आळंदीला येता का?
हा आळंदी दररोज.
पाय दुखत नाही का?
हां काय दुखते आता गुडघे थोडी थोडी.
पाय नाही दुखत का? हा ना,
हा थोडी थोडी दुखते.
हा ना. गोळ्या औषध घेतलेत का?
हा आपलं चालता चालता गोळी घ्यायची, त्याला मलम बिलम चोळायचा पद्धतशीर.
हा चालतंय. छान छान. तुमचं बघून आम्हाला प्रेरणा येते, आम्ही येतोय तुमचं बघून.
बस चला.
तर गाईज, आमच्या बॅगची चेन तुटली होती, मी तुम्हाला तुम्हाला सांगितलं होतं. तर फायनली आम्हाला हे चाचा भेटलेत आणि हे आम्हाला चाळीस रुपये मागतात ते, पण आम्ही तिथे बार्गेनिंग करून त्यांना म्हटलं वीस रुपयेमध्ये ते, आमच्याकडे कॅश नाही आहे, आणि त्यांनी दिला.
चैन तुटली होती, चैन बसून घेतली आता बॅगेला. <laughs> हे जिने माझे पाय तोडवले, मी त्याचे पाय तोडवले, लय दुखतं ते पाय. यांनी जेवाय दिले आज आम्हाला भात वरण पापड. पायाला फोड येते ते आले.
सर्दी डोकं दुखते का? नाही नाही, सर्दी आणि जरा घासा नाही का असं बसल्यासारखं सर्दी, नवीन सर्दी असल्यावर बघा ओली सर्दी एकदम, पाणी येतंय नुसतं नाकातून. आणि क्रपसिल पण द्या. चला पुढं. घसा दुखत का? नाही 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 दुखत नाही. हा.
तर हे ऐका ना, मी काय म्हणतो, आमच्याकडे पैसे नाहीत. ह्यांनी आम्हाला आशीर्वाद दिला पाहिजे, ते पैसे मागतात ते. बरं देऊ पैसे, पण आल्यानंतर आता पैसे नाही तर कुठनं देऊ? रामकृष्ण हरी.
पोरी, आली बघ तुझी पंढरी. आता डोळे भरून बघून घे तुझ्या विठ्ठलाला.
हा, अगं हंसा मावशी, अगं अगं हा हा विठ्ठल तर माझा कृष्ण आहे ग. अगं हाच तो माझा सखा आहे. अगं ह्याच्यासोबत तर मी गाणी म्हणते, जेवते, खेळते. अगं डोळे पुस आधी आणि दर्शन घे त्याचं. अगं त्याचंच नामस्मरण करत असतेस, मग डोळ्यासमोर तोच दिसणार ना तुला. पांडुरंग पांडुरंग, जन्मांतरीचे सुख आजी फळास आले, जन्मांतरीचे.
चला. तर भरपूर ठिकाणी असे कार्यक्रम वगैरे पण ठेवले होते, कुठं ग- गाणं, कुठं काय कार्यक्रम. तर आम्ही सुद्धा त्या कार्यक्रमाचा मजा घेत चाललो होतो. चला तुम्हाला पण दाखवतो.
आवड मला मोठी गाड पायाची, आवड मला मोठी गाड पायाची, अगं जेजुरी जायाची, हे गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, हे गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची, हे गाडी घुंगराची आली थोरल्या भायाची. सर्वांनी बरं का टाळ्या वाजवायचं कलाकार आवडत असेल तर या ठिकाणी वारीला जात असताना माझी वारीला जायची तयारी झाली आहे. तुम्ही येणार आहे का वारीला? हो. हा? आपण दोघं झालोय, आपल्यामध्ये शहाणा जाणता माणूस कोणतरी पाहिजे.
तर अशा पद्धतीने आम्ही सगळे कार्यक्रम बघत बघत मजे घेत नाचत डुलत एकदम मस्त चाललो होतो. आणि हा प्रवास जास्त लांबचा नव्हता आमचा, नाही का. अ, जेजुरी ते वाल्हे काय कमसे कम पंधरा एक किलोमीटर असेल. तर त्याच्यामध्ये आम्ही भरपूर सारी मजा केली.
वय वय मला फुकट तिकीट आहे आता.
हा नाही नाही, वय तरी पण साठ सत्तर ऐंशी
हा, सत्तर ऐंशी नाही, साठ स साठ पासष्ट.
सत्तर ना, सत्तर मध्ये पण बाबा सगळे देव फिरलेत, ते बी चालत.
हा.
हे जे चालत फिरलेत चालत.
हा.
तर आज तिथं आम्ही आता मुक्कामाला थांबलोय, वावरात बसलोय बाबांसोबत.
हम्म.
तर तिकडनं उठून झाल्यानंतर थोडंसं चालल्यानंतर आम्हाला चहा भेटला. चहा आणि बिस्किट वाटत होते, तर ते आमचे मित्र निघले.
तर फायनली आजच्या मुक्कामावरती पोहोचलोय आम्ही. इकडं आता येणार आहे पालखी, आम्ही पुढे आलोय. कसं भरलंय, लांबपर्यंत नुसती गर्दीच दिसते, रोड बंद, गाड्या बिड्या येत नाही, काय नाही. तर आज इकडं मुक्काम आहे. तर आज बघायचं आम्हाला आता कुठं झोपणार आहे. तर आता जेवण आणि झोपायची सोय बघायची, मग झालं, मग परत उद्या उठून चालायचं पुढचा मुक्काम.
बाकी काय टेन्शन नाही. मग पुढचा मुक्काम.
तरी संध्याकाळचं दाखवतो मी तुम्हाला.
आणि हो, कोण असेल पुढं तर सांगा कोणत्या गावात कोण असेल तर सांगा.
हा सांगा.
ज्ञानदेवा पाठ नारायण नामा. हरे मुखे म्हणा हरे मुखे म्हणा, एक नाम हरे दत्त नाम धरे. तेथे बुद्धे धर्म हरे पाठी आले. ज्ञानदेवे नाम रामकृष्ण तसाय. हरे मुखे.
आम्हाला मस्त आंघोळीला जागा भेटलेली आहे. आता विठ्ठल भाऊ गेलेत आंघोळ करायला, करतात ते. आणि पाणी आजची वेळ <laughs>
नाही नाही वेळ नाही, म्हणजे भेटेल थोड्या वेळाने, मग अजून टाइम नाही झालेला आहे. जेवण मगाशी आम्हाला भेटलं होतं चार पाच वाजता, आम्ही भात खाल्ला होता. मग आता आम्ही भेळ घेतली होती, सुकी भेळ ती घेतली. मग आता बिस्किट पुढे खातोय. आणि इकडं सगळीकडं असं भरलंय ना बाजार,
एकदम
सगळीकडं असे टेंट वगैरे मारून लोक झोप म्हणजे राहिले. मग आम्ही पण मारलाय टेंट आपला, चटाई बिटाई. आता बघू थोडं अजून पुढं जाणार आहे, तर मे बी भेटेलच जेवायला.
दोन ते तीन किलोमीटर आम्ही जाणारच आहे.
जाणार आहे हां थोड्या वेळ,
थोडा रेस्ट करणार आधी, मग जाणार आम्ही.
दोन किलोमीटर जाऊन पुढं नीरामध्ये जाऊन थांबणार आहे. तर बघू भेटेल जेवायला. नाही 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 भेटलं तर
आजचा आजचा हा थोडा <laughs> कठीण म्हणजे असं असं पण आम्ही कोण हा हे तर आम्ही सकाळपासून जेवत आलोय, पण एक जसं संध्याकाळचं जेवण असतं तसं आमचं अजून करणं बाकी आहे.
नाही, असं काही नाही, जेवलोय ज हां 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 ते भेटल तर बघूयाच.
आणि शंभर टक्के भेटणार.
हां भेटणार भेट.
<laughs> भेटणार.
आता बिस्किट खातोय. तर गाईज आम्ही पोचलोय पिसूरमध्ये, लोणंदपासून तीन किलोमीटर मागे. तर आता सगळीकडं जागा पॅक झाली, कुठं जागा भेटत नाही. तर पेट्रोल पंपावरती झोपणार आहे मी. आणि जे तर मजा तर येईल आणि सेफ्टी पण जागा आहे. तर झोपतोय आता, गुड नाईट. आणि ब्लॉग कसा वाटतोय ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि जर कोण भेटत असेल या रोडमध्ये तरी पण मेसेज करा, नक्कीच आपण भेटूया, दोन गप्पा मारूया आणि छान पण वाटेल. चलो गाईज, बाय, गुड नाईट.